नमस्कार, मी मल्हार राणा जगजित सिंह पाटील. उद्या आपल्या धाराशिव शहरातील नगरपालिकेची निवडणूक पार पडत आहे. आज नगरपालिकेच्या बद्दल बोलत असताना मी माझ्या जुन्या आठवणी आपल्याला सांगू इच्छितो. मी लहानाचा मोठा धाराशिव शहरामध्ये झालो. आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब आणि माझ्या आजी हे मला शहरामध्ये अनेक ठिकाणी घेऊन जायचे आणि तेव्हाचं जे शहराचं वैभव होतं ते वैभव आज राहिलेलं नाहीये. ढिसाळ कारभार, चुकीचे निर्णय आणि या शहराला कोण वाली नसल्यामुळे आपलं शहर अतिशय अधोगतीला जात आहे. माझी माझ्या धाराशिवकरांना एवढीच विनंती आहे की आदरणीय देवाभाऊ, आदरणीय राणादादांवर विश्वास ठेवत आपण उद्या 1 नंबरचं कमळाचं बटन दाबून भारतीय जनता पक्ष व शिवसेना युतीचे सौ नेहाताई राहुल काकडे उमेदवार यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावं. या शहराला जुनं हरवलेलं वैभव परत आपल्याला मिळवून द्यायचंय. शहराला सुंदर, स्वच्छ आणि विकसित आपल्याला घडवून आणायचंय. ते आदरणीय देवाभाऊ आणि राणादादांच्या माध्यमातूनच शक्य आहे. आणि त्या सकट आपल्या प्रभागातील सर्व भारतीय जनता पक्षाच्या नगरसेवकांना पण आपण प्रचंड मतांनी मतरूपी आशीर्वाद द्यावं, निवडून द्यावं, हीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.